आता मी तुम्हाला तीसपर्यंतचे पाढे विचारणार. ज्याला जो पाढा विचारला त्याला तो आला पाहिजे, हो की नाही?
हो मॅडम.
चला तर मग सुरू करूया का?
हो मॅडम.
ओके. अभि, पंधराचा पाढा म्हण.
पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, पंधरा आठ एकशे वीस, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास.
गुड. आराध्या, सोळाचा पाढा म्हण.
सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा तीन अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, पंच्याऐंशी, सोळा एक शहाण्णव, सोळा सात एकशे बारा, सोळा आठ एकशे अठ्ठावीस, सोळा नऊ एकशे चौवेचाळीस, सोळा दहा एकशे साठ.
गुड. गणेश, अठराचा पाढा म्हण.
अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पाच नव्वद, अठरा सखी एकशे आठ, अठरा सात एकशे सव्वीस, अठरा आठ एकशे चौवेचाळीस, अठरा नऊ एकशे बासष्ट, अठरा दहा एकशे ऐंशी.
Very good. वंश, वीसचा पाढा म्हण.
वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस एक एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे साठ, वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे.
गुड. आराध्या, एकोणीसचा पाढा म्हण.
एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन अडतीस, एकोणीस तीस सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सहा एकशे चौ, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नऊ.
वा, छान. रोशन, एकवीसचा पाढा म्हण.
एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सहा एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा.
Very good. Nishant, बावीसचा पाढा म्हण.
बावीस एक बावीस, बावीस दोन चौवेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच एकशे दहा, बावीस एक एकशे बत्तीस, बावीस सात एकशे चोपन्न, बावीस आठ एकशे शहात्तर, बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव, बावीस दहा दोनशे वीस.
छान. श्रावण, तेवीसचा पाढा म्हण.
तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही छेचाळीस, तेवीस त्रिक एक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचा एकशे पंधरा, तेवीस एक एकशे अडतीस, तेवीस सात एकशे एकशे एकसष्ट, तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस नऊ एकशे ब्याण्णव, तेवीस दहा दोनशे तीस.
Very good. Shivam, चोवीसचा पाढा म्हण.
चोवीस एक चोवीस, चोवीस अठ्ठेचाळीस, चोवीस बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाच एकशे वीस, चोवीस एक एकशे सतरा, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याण्णव, चोवीस नऊ दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस.
छान. अं, श्रावण, पंचवीसचा पाढा म्हण.
पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस सहा एकशे पन्नास, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.
Very good. Nishant, सत्तावीसचा पाढा म्हण.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन चोपन्न, सत्तावीस एक एक्क्याऐंशी, सत्तावीस चौक एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस एक एकशे बासष्ट, सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठ दोनशे सोळा, सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे सत्तर.
Very nice. Shivam, अठ्ठावीसचा पाढा म्हण.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, अठ्ठावीस चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाच एकशे चाळीस, अठ्ठावीस एक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस सात एकशे ब्याण्णव, अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस, अठ्ठावीस नऊ दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
Very good. Shravan, तीसचा पाढा म्हण.
तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक एकशे वीस, तीस पाच एकशे पन्नास, तीस एक एकशे ऐंशी, तीस सात दोनशे दहा, तीस आठ दोनशे चाळीस, तीस नऊ दोनशे सत्तर, तीस दहा तीनशे.
व्हेरी गुड, छान म्हणले तरी पाढे तुम्ही.